Sanjeevani's book रिव्ह्यूत आपले स्वागत. नुकतीच 11 एप्रिलला महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती झाली. अलीकडेच सर्व थोर लोकांबद्दल सर्वच सामान्य लोक समाज माध्यमातून बोलत असतात. त्यांच्या भावना आपण समजू शकतो. पण थोर लोकांबद्दल ऐकण्या वाचण्यापेक्षा त्यांनी नेमके काय लिहिले आहे, लोकांचे त्यांच्याबद्दल काय विचार होते, त्यापेक्षा त्यांचे विचार नेमके काय होते हे जाणणे सर्वच जिज्ञासूंना आवश्यक आहे. त्यांचे विचार आत्मसात करणे राहो, पण पचणारे आहेत का याचाही विचार करायला हवा. आज आपण महात्मा ज्योतिबा फुले लिखित गुलामगिरी या पुस्तकाबद्दल बोलू. ह्या पुस्तकाविषयी आपण खूप ऐकलेलं आहे, पण वाचलं फार थोड्यांनी असावं. या महत्त्वाच्या पुस्तकाची आजच्या काळात अतिशय गरज आहे असं वाटल्यामुळंही मी हे पुस्तक निवडलं आहे. पुस्तक विनाशुल्क ऑनलाईन वाचता येतं. त्या वेबसाईटची लिंक कमेंट बॉक्समध्ये पाहू शकता. ज्योतिबांनी हे पुस्तक लिहिलं तो काळ कंपनी सरकार जाऊन ब्रिटिश सरकार आपलं भारतात बस्तान बसवतानाचा. याची प्रथम आवृत्ती 1873ची. नवशिक्षणाचं वारं नुकतंच कुठं कुठं सुरू झालेलं. त्यामुळे शतकानुशतकं बंद असलेली ज्ञानाची दारे सर्वांना खुली होण्याची शक्यता असलेला तो काळ. असं असलं तरी समाजात ब्राह्मणी वर्चस्व टिकून होतं आणि धर्माचा जबरदस्त पगडाही. अशावेळी असे रोखठोक थेट त्यावर प्रहार करणारे पुस्तक लिहिणं मोठंच धाडसाचं काम होतं. त्यावरून ज्योतिबा किती निर्भीड, विचारप्रवण आणि तार्किकदृष्ट्या प्रगत होते हेही लक्षात येतं. शतकानुशतके शूद्रातिशूद्र समाजाचे जे शोषण ब्राह्मण समाजाने केले त्याचा लेखाजोखा या पुस्तकात त्यांनी मांडला आहे. त्यांनी ब्राह्मणांना उद्देशून भट किंवा आर्यभट असे शब्द वापरलेत. भट हे परकीय असून त्यांनी येथील स्थानिक जनतेवर जरब बसवण्यासाठी खोटे ग्रंथ लिहिले असा आरोप ते पुस्तकाच्या सुरुवातीसच करतात. असे केल्याने त्यांना त्यांची सेवा अविरत मिळत राहिली असेही प्रतिपादन करतात. 3000 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या या प्रक्रियेला भटांनी कसे शोषितांच्या पुढील पिढ्यांपासून लपवून ठेवले हे ते सविस्तर मांडतात. प्रथम भटांनी या लोकांना ज्ञानापासून वंचित केले, स्वतःला अग्रक्रम दिला. नंतर आपल्या ग्रंथांचा आधार घेऊन त्यांनी आपली सेवा केल्यास ईश्वराजवळ पोहोचाल असा उपदेश केला. त्यामुळेच अमेरिकेतील गुलामांची जी सर्वंकष क्रांती झाली त्याची दखल घेत त्यांनी भारतात मात्र त्या उलट झाले. येथील शोषित लोकांनी आपल्यालाच मुक्त करणाऱ्या लोकांविरुद्ध कमरा कसल्या असे प्रस्तावनेत लिहिले आहे.
भारतातील जातीव्यवस्था आणि अमेरिकेतील गुलाम प्रथा यांच्यातला फरक म्हणजे पहिल्या प्रकारात भटांनी प्रथम लोकांना जिंकून गुलाम केले, तर दुसऱ्या प्रकारात युरोपातील लोकांनी आफ्रिकेतील लोकांना एकाएकी पकडून गुलाम म्हणून अमेरिकेत नेले. आधी आफ्रिकन लोकांची अमेरिकेतील दैन्यावस्था वर्णन करून झाल्यावर परशुरामाने येथील क्षत्रिय लोकांवर काय प्रकारचे अत्याचार केले याचा दाखला ज्योतिबा इथल्याच ग्रंथांच्या आधाराने वाचकांच्या पुढे मांडतात आणि ही वर्णने वाचताना अंगावर काटा येतो. ज्योतिबा लिहितात की कदाचित यापेक्षाही वाईट प्रकार झाले असतील, पण ते भटांनी कदाचित गाळून टाकले असावेत. या सुकुमार स्त्रियांना किती भयानक प्रसंगांना तोंड द्यावे लागले त्याचे शब्दचित्र ज्योतिबा आपल्या डोळ्यापुढे उभे करतात. ज्योतिबा एक एक मुद्दा मांडत त्याचे खंडन करतात. त्यामुळे या पुस्तकासाठी ज्योतिबांनी किती तटस्थ विचार केला असावा हे लक्षात येते. शूद्र लोक संख्येने दसपट असताना भटांनी त्यांच्यावर कसा अन्याय केला ह्या शंकेचे ते असे उत्तर देतात. एक शहाणा माणूस 10 अज्ञानी माणसांवर सहज हुकमत गाजवू शकतो. दुसरे म्हणजे हे 10 लोकही एकाचे तोंड एकीकडे तर दुसऱ्याचे दुसरीकडे असे होते. स्थानिकातील संघर्षशीलांना भटांनी अन्नाला मोताद व्हायला लावून जगण्यासाठी मेल्या गुरांचे मांस खायला लावले, त्यांना शूद्र बनवले. तसेच इतरांना त्यांचा द्वेष करायला सांगितले, त्यांच्यापासून लांब राहायला सांगितले. अशा प्रकारे समाजात जातीभेदाच्या भिंती निर्माण केल्या गेल्या. पुस्तकाच्या प्रस्तावनेत असे खडे बोल लिहिल्यावर मुख्य पुस्तकाला सुरुवात होते. पुस्तकाचे एकूण 16 विभाग आहेत. ज्योतिबांनी ह्या पुस्तकात स्वतः ज्योतिबा आणि धोंडीबा नावाचा सामान्य माणूस ह्यांच्यातील संवादाच्या स्वरूपात हे पुस्तक लिहिले आहे. धोंडीबा ज्योतिबांना उद्देशून सांगतात की इंग्रज आणि फ्रेंच सरकार यांनी गुलामगिरीची प्रथा बंद करून ब्रह्मदेवाच्या नियमाला हरताळ फासला, कारण मनुस्मृतीनुसार ब्राह्मण ब्रह्मदेवाच्या मुखातून तयार झाले. त्यावर मग ज्योतिबा विचारतात, मग इंग्रजांना त्यांना आपल्या कोणत्या अवयवांपासून बनवलं आहे? मुद्द्यांवरून मुद्दे निघत जातात. धोंडीबा ज्योतिबांना अनेक शंका विचारत जातात. ज्योतिबा त्यांना तर्कशुद्ध उत्तरे देत जातात. आर्यभट इराणमधून भारतात टोळ्या टोळ्यांनी आले आणि प्रदेश जिंकत गेले. त्यांच्या देवांच्या विविध अवतारांशी त्या टोळ्यांच्या इराणी अधिकाऱ्यांच्या नावांची सांगड घालत ते पुस्तक लिहित जातात. कदाचित ब्रिटिश अधिकाऱ्यांचा काळ असल्याचा तो परिणाम असावा. धोंडीबाच्या शंकांना उत्तरे देत त्यातील फोलपणा ते दाखवत जातात.
चारही वर्णांचे लोक ब्रह्मदेवाच्या चार भागातून तयार झाल्याने त्याला एकूण 16 दिवस विटाळ येत असे का? या बाळांचे भरणपोषण तो कसे करत असे? आणि बायको सावित्री असताना त्याने हे लचांड स्वतःवर का ओढवून घेतले? असे कळीचे प्रश्न धोंडीबाला ते विचारतात. हा एक मासला झाला. पुढे असे तर्कशुद्ध मुद्दे त्यांनी अनेक ठिकाणी मांडलेले आहेत. परंपरेने आपल्यावर अंधश्रद्धेचे घातलेले पांघरूण दूर करून विशुद्ध मनाने समजून घेतले तरच ज्योतिबांची तळागाळातल्या समाजाविषयीची कळकळ वाचक समजू शकेल. पुराणातील ब्रह्मदेवाच्या व्यभिचारामुळे त्याला आज लोक पूजत नाहीत, इकडेही ते लक्ष वेधतात. याचे वर्णन करतानाची भाषा अगदी थेट आहे. असे धर्माविरुद्ध खडखडीत भाषेत लिहिलेले आजही पटणार नाही, तर त्यावेळची गोष्ट तर अजूनच निराळी होती. इंग्रजांनी लिहिलेल्या ग्रंथांचा आधार घेत ज्योतिबा लिहितात की आर्य हे इराणी लोक असून वामन हा त्यांचा अधिकारी होता. त्यांनी टोळ्या टोळ्यांनी भारतावर हल्ला केला. तो गेल्यावर मागाहून ब्रह्मा आला. याने अनेक प्रदेश जिंकून जातीभेदावर आधारित समाज निर्माण केला. याच्या माघारी याच्यावरून आर्य हे नाव जाऊन त्यांना ब्राह्मण हे नाव दिले गेले. मनुसारख्या अधिकाऱ्याने तर हे नियम अधिक पक्के केले. पराजितांच्या मनात देवाचे भय निर्माण करण्यासाठी शेषशायी विष्णूचे गारूड रचले, असे ब्रह्माचे स्तोम माजवले. इथे भाग 1 संपतो. आर्यभटांच्या टोळ्या इराणमधून समुद्रामार्गे मचव्यांमधून भारतात कशा आल्या, त्यामुळे मत्स्यावताराची दंतकथा रचली गेली आहे असे ते सांगतात. ज्योतिबा दुसऱ्या भागात देवाचा प्रथमावतार मत्स्य, मत्स्य आणि शंकासूर यांच्यातील युद्धाच्या कथेचा ते समाचार घेतात. छोटे मचवे करून या टोळ्या इथे आल्या म्हणून त्यांना मत्स्य असे नाव दिले गेले. तर नंतरच्या टोळ्या तुलनेने मोठ्या अशा कचव्यांतून आल्या म्हणून त्यांना कच्छ म्हणजे कासव हा दुसरा अवतार म्हटले गेले. मूळ निवासी क्षेत्रवासी म्हणजेच क्षत्रिय जेव्हा दुजी इराणी किंवा आर्य हल्ला करत आले असे ओरडून सांगू लागले तेव्हा घाईत द्विज आले द्विज आले असे म्हणू लागले, म्हणून त्यांना सुरुवातीस द्विज नाव मिळाले, अशी उपपत्ती ज्योतिबा लावतात. वराह अवताराविषयी ज्योतिबांनी सांगितले आहे की हा अधिकारी जोराने मुसंडी मारून पुढे जात असावा, तसेच डुकराचे अनेक गुण त्याच्या अंगी असावे म्हणून हा वराह अवतार. त्याने हिरण्याक्ष मारला जेणेकरून इतर स्थानिक क्षत्रपतींना जरब बसावी. अशाच पद्धतीने वराह मेल्यावर नरसिंह हा क्रूर कपटी अधिकारी आला. त्याच्या लक्षात आलं की त्याचा मुलगा हिरण्यकश्यपूला मारल्याशिवाय आपल्याला शांती मिळणार नाही. त्यानं त्याच्या प्रल्हाद नावाच्या मुलाला आपल्या धर्माची मूलतत्वे सांगून फितवलं. त्यालाच आपल्या पित्याला मारायला सांगितलं, पण प्रल्हादाला ते शक्य झालं नाही. तेव्हा मग नरसिंहाने कपटाने त्याला मारलं.
त्यामुळे क्षत्रियांमध्ये खळबळ होऊन त्यांनी द्विजांचा धिक्कार केला. त्यांना ते विप्रिय नावाने संबोधू लागले. त्याचा पुढे विप्र असा अपभ्रंश झाला. मात्र पुढे अनेक वर्ष त्याला राज्य काबीज करता आले नाही. मग त्याला नारसिंह म्हणजे सिंहाची बायको असेही म्हटले गेले. मात्र नरसिंह मरण पावल्यावर त्याची बेइज्जती होऊ नये म्हणून आजच्या त्यासंबंधीच्या दंतकथा तयार केल्या गेल्या. त्या आजही प्रचलित आहे, पण तर्कावर न टिकणाऱ्या कशा आहेत ते ज्योतिबा धोंडीबाला सांगतात. ज्योतिबा मधूनमधून तत्कालिक सामाजिक घटनांचा संदर्भ देत टोमणेही मारतात. ते अर्थात घटना संदर्भ माहीत नसल्यामुळे सगळेच काही आपल्याला कळते असे नाही. प्रल्हादाचा संदर्भ देत ते मिशनरी लोकांच्या धर्मांतराचा उल्लेख करतात आणि लिहितात की धर्मांतर केलेल्या एकाही तरुणाच्या पित्याला त्यांनी मारलेले नाही हे मोठे आश्चर्य आहे. प्रल्हाद, प्रल्हादाचा मुलगा विरोचन यांनी विप्रांना तोंड देत आपले राज्य हुशारीनं राखलं. हे सांगत ज्योतिबा म्हणतात, विरोचनाचा बळी हा पुत्र महापराक्रमी. त्यानं कोल्हापूर, कोकण ते श्रीलंकेपर्यंत राज्यविस्तार केला. महाराष्ट्रात त्याचा आधिपत्य. राज्याचे 9 खंड आणि प्रत्येक खंडाचा एक मुख्य खंडोबा. बळीच्या राज्यात पैजेचा विडा भंडारा उचलून घेतला जाई, मग तो सरदार सैन्य तळावर जाई. त्यामुळे या प्रकाराला तळी उचलणे अशी संज्ञा होती, जी आजही वापरतात, असे ज्योतिबा प्रतिपादन करतात. प्राचीन भारताच्या विद्वत्तेच्या वारशाचा उल्लेख करताना ज्योतिबा लिहितात, बळीच्या खंडाची पद्धत नंतर बरेच उशिरा आलेल्या मुस्लिम राजांनी सुभ्याच्या स्वरूपात उचलली. मल्हार आणि भैरव हे आज ज्यांना देवत्व प्राप्त झालं आहे ते खरे तर बळीचे खंडाधिकारी होते. त्यांना संगीत प्रिय होते, त्यामुळे त्यांच्या नावाने शास्त्रीय संगीतात राग तयार झालेत. एकूणच बळीच्या राज्यपद्धतीचे ज्योतिबा मोठ्या विस्ताराने आणि रसाळपणे वर्णन करतात. ज्योतिबा धोंडीबास बळी हा कलागुणांचा असा चाहता, शूर, दयाळू होता अशी त्याची महानता सांगतात. त्यावेळी वामन नावाचा अधिकारी आला तेव्हा बळीने आपल्या सर्व अंकित राजांना मदतीस बोलावलं. अनेक अंकित राजे बळीच्या मदतीला आले, पण उशिराने. मग बळी वामनाचं युद्ध 9 दिवस चाललं. ते नवरात्र म्हणून साजरं केलं जातं. मात्र बळी युद्धात मेला तो दिवस विजयादशमीचा. त्याच्या राणीने जीव दिला. हे सगळे वर्णन करून ज्योतिबा लिहितात, ब्राह्मण आणि इतर लोकांत हा दिवस साजरा केला जातो, पण अगदी परस्पर विरुद्ध पद्धतीने. त्याबद्दलची मग गोष्टही त्यांनी धोंडीबास सांगितलेली आहे, ती जरूर वाचा.
महत्त्वाचे म्हणजे बटू वामनाने विराट रूप धारण केल्याची जी गोष्ट प्रचलित आहे तिच्या ज्योतिबांनी तर्कशास्त्राच्या आधाराने अक्षरशः चिंधड्या उडवल्या आहेत. इथे ज्योतिबांनी भागवत ग्रंथाची तुलना पशु प्राणी बोलणाऱ्या इसापनीतीशी केली आहे. इतकेच नव्हे तर ते म्हणतात या भागवत ग्रंथापेक्षा इसापनीती बरी. ज्योतिबांनी प्रत्येक विभागाच्या सुरुवातीला त्या विभागात ते ज्या मुद्द्यांचा परामर्श घेणार आहेत त्याची जंत्री दिली आहे. तसं उदाहरण द्यायचं झालं तर भाग 7च्या आधी ब्रह्मा, ब्राह्मण घोडे वगैरे खात होते, अटक नदीच्या किंवा दर्याच्या पलीकडे जाण्यास बंदी, सवळे, धर्मशास्त्र, मनु इत्यादी इत्यादी. ब्रह्मा उर्फ प्रजापतीच्या काळात भटांना ब्राह्मण, शूद्र वगैरे लोक अशी नावं किंवा कुळंबी, कुणबी अशी नावं प्रत्येक जातीनिहाय पडली हे सांगितलं आहे. शेतीतली कष्टाची कामे यावेळेसच उच्चवर्णीय हलकी समजू लागले. रोटी व्यवहार बंद झाला, वेगळे पाणवठे सुरू झाले, असे सगळे प्रकार सुरू झाल्याचे त्यांनी नोंदवले आहेत. मुख्य म्हणजे या ब्रह्माने सर्व मंत्र लिखित स्वरूपात देण्याची प्रथा सुरू केली असे ज्योतिबा यांचे म्हणणे आहे. परशुराम नावाच्या अधिकाऱ्याच्या काळात महाआरी म्हणजे आज ज्यांना महार नाव दिले आहे त्या लोकांच्या पराक्रमामुळे बरेच ब्राह्मण मेले आणि त्यांच्या विधवांचा प्रश्न निर्माण झाला असे ज्योतिबा लिहितात. त्यामुळे त्याने चिडून या महाआरींना काळा दोरा घालणे बंधनकारक केले. तसेच क्षत्रियांच्या कत्तली केल्या. शूद्रांना इमारतीच्या पायात चिणणे वगैरे प्रकार सुरू केले, जे पुढे मुसलमानांच्या काळात थांबले. एका क्षेत्रपालाचा मुलगा रामचंद्र याने परशुरामाचे धनुष्य मोडल्यामुळे त्याने त्याच्याशी युद्ध केले. मात्र परशुराम हरल्यामुळे तो तळ कोकणात जाऊन लपला आणि तेथेच मेला असे ज्योतिबा लिहितात. परशुराम जर जिवंत असेल तर त्याला बोलावून आणा असे आवाहनही ज्योतिबा देतात. त्या पद्धतीची त्यांनी जाहिरातही या पुस्तकात दिलेली आहे. ब्राह्मणांच्या मंत्रविद्येचा इतर क्षेत्रपतींच्या मनावर कसा पगडा बसला ह्या धोंडीबाच्या शंकेला आर्य ब्राह्मणांनी ही विद्या बंगाली लोकांकडून शिकली आहे आणि म्हणूनच तिला बंगाली जादूविद्या असे म्हटले जाते असे शंका निरसन केले आहे. मात्र असे करताना भृगु ऋषींच्या कथा आणि इतर ज्या कथा आहेत ते ब्राह्मणांचे इतरांवर वर्चस्व राहावे म्हणून मुद्दामच खोट्या प्रसृत केल्या असे म्हटले आहे. चारही वेद स्वयंभू असून ब्रह्माच्या मुखातून निर्माण झालेत ह्या संकल्पनेचा त्यांनी धुव्वा उडवला आहे. प्रत्येक वेदाचा रचनाकाल भिन्न भिन्न आहे असे युरोपियन ग्रंथकारांनी सिद्ध केले आहे. असे असताना ते एकाच माणसाच्या मुखातून कसे निर्माण होऊ शकतात असा प्रश्न ते करतात.
ज्योतिबांनी बरेच धार्मिक ग्रंथ नीट वाचून त्याचे मनन केले असावे असे दिसते. एका ठिकाणी धोंडीबाच्या शंकेस उत्तर देताना आधी भागवत धर्म ग्रंथ निर्माण झाला आणि मग मनुस्मृती असे ते लिहितात. त्यावेळी भागवतातील दोन घटनांचे दाखले मनुस्मृतीत दिले असल्याचे ज्योतिबा सांगतात. हे तर खरंच, पण मग ते नेमके कुठे आहेत हे देखील सांगतात, श्लोक क्रमांक वगैरे. सांख्यमुनी म्हणजे बुद्धाच्या विचारांवर मात करू न शकल्यामुळे व्यवसायात बुडालेले ब्राह्मण कर्नाटकात पळाले आणि जेव्हा त्यांना तिथे उपवास घडू लागले तेव्हा तिथूनच आलेल्या शंकराचार्यांनी बौद्ध धम्मास काटशह म्हणून नवीनच एक नास्तिक विचार मांडला, ज्याला पुढे वेदांत म्हटले गेले. आता मात्र इंग्रज सरकार आल्यावर याच भटांनी ठकबाजीने त्यांच्याविषयी ब्राह्मणेतर लोकांच्या मनात द्वेष पसरवला, त्यांना त्यांच्याविरुद्ध बंडास उभे केले आणि स्वतः मात्र इंग्रजांच्या कचेरीत नोकरी करू लागले, असे कडवे बोल ज्योतिबा सुनावतात. यासाठी ते उमाजी नायकाचे बंड आणि इतर बंडांच्या मुळाशी कोणी ना कोणी भट आहे असे दाखवून देतात. ज्योतिबा गावचे कुलकर्णी कसे शूद्रांवर अन्याय करत होते ते सांगतात. सर्व लोकांनी त्यामुळे त्याला कलम कसाई हे नाव कसं दिलं आहे हेही ते धोंडीबाला सांगतात. गावातील जत्रेत आधी भटांची पोटे भरल्यावर मग बाकीच्या लोकांना प्रसाद मिळतो, तेव्हा काही लोकांना नुसता भात मिळतो तर कुणाला नुसतं वरण मिळतं अशी निंदा करून ज्योतिबा धोंडीबाच्या तोंडी हे लोक या प्रसादाला या असा आग्रह इंग्रजांना का करत नाही अशी वाक्य घालून एक निरागस पण अतिशय गंभीर उपहास निर्माण करतात आणि अशी उद्धरणे तुम्हाला जागोजागी सापडतात. एकूणच मुस्लिम आणि इंग्रजी राजवटीत या भटांनी कशी कारकून, शिक्षक, मामलेदार अशी विविध पदे लाटून कशाप्रकारे गरीब जनतेस नागवले हे ते उचकटून सांगतात. यासाठी ज्योतिबांनी शेवटी इंजिनियरचा आणि इतर शोषकांच्या नावाने पोवाडे पण लिहिले आहेत. आता जो संवाद आपण पाहूयात ना, तो ज्योतिबांच्या आरसपानी मनाचे दर्शन घडवतो. शेवटी धोंडीबा म्हणतो की मग तुम्ही का लहानपणी दांडपट्टा शिकत होतात? यावर ज्योतिबा सांगतात की दयाळू इंग्रज सरकारास घालवण्यासाठी. मात्र असा विचार भटांकडूनच आपल्याला मिळाला होता असे सांगत ते मुख्य मुद्द्याकडे येतात. म्हणतात की आपल्यातील या जातीभेदांमुळे इंग्रज या देशात पाय रोवू शकला, त्यामुळे आपली एकी झाल्याशिवाय त्याला या देशातून हाकलून देता येणार नाही. त्यासाठी त्यांना टॉमस पेन्ससारख्या विचारवंतांचे ग्रंथ उपयोगी पडले असे विचार ते मांडतात. आणि जोपर्यंत आपण आपसातले भेद मिटवत नाही तोवर अमेरिका, फ्रान्स, इंग्लंड या देशांसारखे आपण प्रगत होणार नाही असा विचारही ते मांडतात आणि जो आजही सत्य आहे.
इंग्रज आज देशात आहे तोवर सर्व शूद्रांनी जल्दी करून या दास्यत्वातून आपली सुटका करून घ्यावी. देवाच्या दयेने त्यांचे राज्य आले आहे तर ते आहेत तोवर आपला फायदा करून घ्यावा, असे उपदेश ते धोंडीबाच्या रूपाने सर्व लोकांना करतात. पुढे मात्र इंग्रजांनी सुरू केलेल्या शिक्षण खात्यांमधून भटांनी जागा भरून पुन्हा शूद्रांना कसे शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा कट केला हे ज्योतिबा सविस्तर लिहितात. ह्यामुळेच त्यांना दलितांसाठी शिक्षण संस्था काढाव्या असे वाटले असावे. पुस्तकाची भाषा जुनी असली तरी त्यांचे लेखन दमदार आणि डोळ्यात अंजन घालणारे आहे. त्यांनी मांडलेली देवाच्या 10 अवतारांची इराणी अधिकारी म्हणून केलेली संभावना जरी कपोलकल्पित कुणाला वाटली तरी आपल्या पुराणातल्या कथांमधल्या अनेक घटना त्यादेखील अवास्तव कल्पनारंजित वाटतात, हेही तितकेच खरे. भेटू येत्या शनिवारी. धन्यवाद.